स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस दिनविशेष आणि चालू घडामोडी. नऊ जानेवारी दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. दोन हजार सात स्टीव्ह जॉब्स यांनी पहिला आयफोन प्रकाशित केला. दोन हजार दोन भारतीय महिला क्रिकेट संघाने इंग्लंड विरुद्ध एकदिवसीय मालिका जिंकली. दोन हजार एक नव्या सहस्त्रकातील पहिल्या महाकुंभमेळ्याला अलाहाबाद येथे प्रारंभ झाला. एकोणीसशे पंधरा महात्मा गांधी आफ्रिकेतून भारतात आले. अठराशे ऐंशी क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांना राजद्रोहाच्या आरोपावरून जन्मठेपेची शिक्षा सुनावली आणि त्यांना तेहरान जहाजाने एडनला नेण्यात आले. जन्म एकोणीसशे अठरा प्रभाकर ऊर्ध्वरेषे, मार्क्सवादी विचारवंत लेखक. एकोणीसशे बावीस हरगोबिंद खुराना, भारतीय अमेरिकन नोबेल पारितोषिक विजेते. एकोणीसशे सव्वीस अनुप कुमार कल्याण कुमार गांगुली, चित्रपट अभिनेते. एकोणीसशे सत्तावीस रा भा पाटणकर, सौंदर्यशास्त्राचे अभ्यासक आणि समीक्षक. एकोणीसशे चौतीस महेंद्र कपूर, पार्श्वगायक. एकोणीसशे एक्कावन्न पंडित सत्यशील देशपांडे, ख्यालगायक व पंडित कुमार गंधर्व यांचे पट्टशिष्य. एकोणीसशे पासष्ट फराह खान, नृत्य दिग्दर्शक. मृत्यू अठराशे अठ्ठेचाळीस कॅरोलिन हर्शेल, जर्मन ब्रिटिश खगोलशास्त्रज्ञ. एकोणीसशे त्र्याहत्तर नेपोलियन तिसरा, फ्रान्सचे पहिले अध्यक्ष. एकोणीसशे तेवीस सत्येंद्रनाथ टागोर, पहिले भारतीय सनदी अधिकारी, I C S. दोन हजार तीन कमर जलालाबादी, गीतकार व कवी. दोन हजार चार शंकरबापू आपेगावकर, पखवाज वादक. दोन हजार तेरा जेम्स बुकॅनन, नोबेल पारितोषिक विजेते अमेरिकन अर्थतज्ज्ञ. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव केनिची फुकुई, जपानी रसायनशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक. एकोणीसशे चव्वेचाळीस अंतानास स्मेटोना, लिथुआनिया देशाचे अध्यक्ष, कायदेतज्ज्ञ आणि राजकारणी. विशेष दिवस. भारतीय प्रवासी दिन. महात्मा गांधी भारतात परतल्याबद्दल नऊ जानेवारी हा दिवस भारतीय प्रवासी दिन म्हणून साजरा करण्याचे योजण्यात आले. नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. आशियातील सर्वात मोठ्या उथळ लाटा बेसिन संशोधन सुविधेचे उद्घाटन. Indian Institute of Technology Madras I I T M ने अलीकडेच आशियातील सर्वात मोठ्या उथळ लाटा बेसिन संशोधन सुविधेचे उद्घाटन केले आहे. ही सुविधा भारताच्या संशोधन आणि औद्योगिक गरजा पूर्ण करण्यासाठी विशेषतः बंदर व्यवस्थापन आणि किनारी अभियांत्रिकीवर लक्ष केंद्रित करते. दोन. उजाला योजनेची दहा वर्षे पूर्ण. पाच जानेवारी दोन हजार पंधरा रोजी सुरू झालेल्या उजाला योजनेने भारताच्या ऊर्जा कार्यक्षमतेत क्रांती घडवली आहे. या उपक्रमांतर्गत जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत छत्तीस कोटींहून अधिक एल ई डी बल्बचे वितरण करण्यात आले आहे, ज्यामुळे भारतीय कुटुंबांसाठी ऊर्जा बचत आणि आर्थिक लाभ मिळाले आहेत.
तीन. इंडोनेशिया ब्रिक्स आघाडीचा पूर्ण सदस्य. ब्राझील सरकारने इंडोनेशियाला ब्रिक्स आघाडीचा पूर्ण सदस्य म्हणून अधिकृत मान्यता दिली आहे. इंडोनेशियाच्या परराष्ट्र मंत्रालयाने हे सदस्यत्व इतर विकसनशील राष्ट्रांसोबत भागीदारी विकसित करण्यासाठी महत्त्वाचे असल्याचे म्हटले आहे. चार. राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालयाचा अंदाज. राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालयाने प्रसिद्ध केलेल्या पहिल्या अग्रिम अंदाजानुसार भारतीय अर्थव्यवस्थेचा वाढीचा दर विद्यमान दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षात सहा पूर्णांक चार दशांश टक्के पर्यंत मंदावण्याचा अंदाज आहे. पाच. दिल्लीतील राष्ट्रीय स्मृती संकुलात नवीन स्मारक. दिल्लीतील राष्ट्रीय स्मृती संकुलात माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचे स्मारक उभारण्यात येणार आहे. सहा. तिबेटमध्ये भूकंप. तिबेटमध्ये सहा पूर्णांक आठ दशांश रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंप झाला आहे. सात. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार तेवीस साठीचा यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ राष्ट्रीय पुरस्कार आसामी कवी निलीम कुमार यांना जाहीर झाला आहे. आठ. महाराष्ट्र राज्य पर्यटन विभागाचे नवीन सचिव अतुल पाटणे यांची महाराष्ट्र राज्य पर्यटन विभागाच्या सचिवपदी नेमणूक करण्यात आली आहे. नऊ. सार्वजनिक आरोग्य विभागाचे प्रधान सचिव बदल. सार्वजनिक आरोग्य विभागाचे प्रधान सचिव नवीन सोना यांची उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे प्रधान सचिव म्हणून बदली करण्यात आली आहे. दहा. भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार हे भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. अकरा. दोन हजार तेवीस ते चोवीस आर्थिक वर्षातील देशाचा आर्थिक वाढ दर. देशाचा आर्थिक वाढीचा दर दोन हजार तेवीस ते चोवीस या आर्थिक वर्षात आठ पूर्णांक दोन दशांश टक्के होता. बारा. शाळांमधील महिला शिक्षकांचे प्रमाण वाढले. भारतातील सर्व प्रकारच्या शाळांमधील महिला शिक्षकांचे प्रमाण वाढून त्रेपन्न पूर्णांक तीन दशांश टक्के झाले आहे. तेरा. महिला शिक्षकांचे सर्वाधिक प्रमाण असलेले राज्य. केरळ हे महिला शिक्षकांचे सर्वाधिक प्रमाण असलेले राज्य आहे. चौदा. विश्वचषक खो खो स्पर्धा. दिल्ली येथे होणाऱ्या विश्वचषक खो खो स्पर्धेत चोवीस देशांचे संघ सहभागी होणार आहेत. उद्घाटनाचा सामना भारत आणि नेपाळ यांच्यात खेळला जाणार आहे. पंधरा. जागतिक आर्थिक परिषद. जागतिक आर्थिक परिषद दावोस येथे होणार आहे. अशाच नोट्स मिळविण्यासाठी आताचा आपल्या स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडीला फॉलो किंवा सबस्क्राईब करा. धन्यवाद.